तुम्हाला काय वाटलं ही मिठाई मी मार्केटमधून आणलेली आहे? अजिबात नाही, फक्त घरीच दह्यापासून ही अप्रतिम मिठाई मी तयार केली. कशी तर ते नक्की पहा. तर अर्धा लिटर दह्याचा मी चक्का तयार केला. वजनी प्रमाणामध्ये तो दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम एवढा भरला. तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर आणि दोन इलायच्या मिक्सरच्या सहाय्याने बारीक दळून घेतल्या. तर दह्याचा चक्का चांगला फेटून घ्यायचा. नंतर त्यामध्ये पिठी साखर, केसर घालून चांगलं फेटून घेतल्यानंतरच हे मिश्रण गॅसवर ठेवायचं. मंद आचेवर चांगलं घट्ट होईपर्यंत सारखं आपल्याला हलवत राहायचंय. तर अशा पद्धतीने मिश्रण घट्ट होऊन त्याचा गोळा खाली पडायला लागला की समजायचं मिश्रण तयार झालं. गॅस बंद करायचा. नऊ मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार झालं. गॅस बंद केल्यावरही मिश्रण सारखं हलवत राहायचं. कोमट झालं मिश्रण की त्यामध्ये पिठी साखर आणि मिल्क पावडर घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तूप लावलेल्या ताटामध्ये थापून याच्या वड्या पाडू शकता किंवा रोल करून बर्फी बनवू शकता किंवा पेढे देखील बनवू शकता. फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट करून झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही shrikhand Barfi बनवू शकता. आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.